आता पावसाळ्याला देखील सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्यातला आपल्या सगळ्यात महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिन्याला बघा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष असं महत्त्व आहे आणि या महिन्यात ना भरपूर असे महत्त्वाचे सण असतात, म्हणजे नागपंचमी, रक्षाबंधन, दहीहंडी, गणेशोत्सव असे वेगवेगळे सण ह्या श्रावण महिन्यात साजरे केले जातात. काही पदार्थांची बघा काही सणांबरोबर परंपरेने जोडी जमत आलेली असते, म्हणजे त्या सणा दिवशी ना तो पदार्थ आवर्जून केलाच जातो. आज मी तुम्हाला नागपंचमी विशेष कोकणातील पारंपरिक पदार्थ बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हाला सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक महिन्याला आणि त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सणांना देखील विशेष असं महत्त्व दिले जाते आणि या सणांमध्ये कुठले पदार्थ खायचे, कुठचे पदार्थ आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात, त्या पदार्थांचा बघा आपल्या पूर्वजांनी आधीच समावेश करून ठेवलेला आहे या सणांमध्ये. आणि या सणांमध्ये बघा आपण आवर्जून ते पदार्थ बनवतोच, म्हणूनच तुम्हाला मी आज पौष्टिक असा पदार्थ बनवून दाखवणार आहे. हळदीच्या पानातील पातोळ्या इतका चविष्ट लागतो ना, म्हणजे हळदीच्या पानांचा सुगंध आणि चव या पातोळ्यामध्ये पूर्णपणे उतरली जाते, इतका चविष्ट पौष्टिक रुचकर असा हा पदार्थ तयार होतो. आपण श्रावण महिन्यानिमित्त विशेष अशी एक सिरीज चालू केलेली आहे, चवदार चवींचा श्रावण. यामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळे गोड, तिखट, झणझणीत, चविष्ट असे वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवणार आहोत. म्हणजे ह्या महिन्यात बघा आपण नेहमीच गोड बनवतो, पण आम्ही त्याचबरोबर तुम्हाला तिखट देखील वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवणार आहोत. श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी. आज आम्ही तुम्हाला नागपंचमी विशेष कोकणातील पारंपरिक पदार्थ बनवून दाखवणार आहे. हळदीच्या पानातील पातोळा इतके झटपट तयार होतात, हा म्हणजे नवशिका देखील पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट बनवतील असे मी तुम्हाला हे पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानातील पातोळ्या बनवून दाखवते. गूळ, खोबरं, तांदूळ वापरून खूप छान रुचकर असं चविष्ट पदार्थ तयार होतो. आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बघा, ही अशी हळदीची पानं आपल्याला लागणार आहेत. अशी हळदीची पानं ना तुम्ही वापराच, नसेल तुमच्याकडे तर बाजारातून विकत आणा, पण ह्या नागपंचमीला तुम्ही अशा पातोळ्या बनवून पहा हळदीची पानं वापरून, इतक्या सुगंधित तयार होतात ना, मस्त लागतात. अशी बघा मी पानं घेतली आहेत. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, एक वाटी ओलं खोबरं घेतलंय. ओलं खोबरं पण ना आपल्याला असं पांढरं शुभ्र घ्यायचा, म्हणजे खोबऱ्याचा जो काळा भाग असतो ना तो नाही घ्यायचा, असं मस्त पांढरं शुभ्र खोवलेलं ओलं खोबरं घ्यायचं.
पाऊण वाटी गूळ घेतलाय, गूळ पण असा बारीक करून घेतलाय म्हणजे लगेच विरघळेल. 2 चमचे तूप, 1 चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा जायफळ पावडर, चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे आणि पाणी एवढंच साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपण पातोळ्यासाठी लागणारे जे सारण आहे ना गुळ खोबऱ्याचं ते तयार करून घेऊया. हे बघा, इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय. ओलं खोबरं घेताना ना आपल्याला चांगलं असं दाबून वाटी घ्यायची, अशी वाटी चांगली भरायची आणि दाबायची, कारण खोबरं कसं हलकं असतं ना आणि गूळ कसं वजनान जड असतं, म्हणून 1 वाटी खोबऱ्याला पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट होतात, म्हणजे जास्त कमी गोड पण होत नाहीत आणि जास्त गोड पण होत नाहीत, एकदम परफेक्ट लागतात चवीला. तुम्हाला जर कमी गोड खायची सवय असेल तर अर्धी वाटी गूळ घेतला तरीही चालेल, जास्त गोड आवडत असेल तर 1 वाटी घेतला तरीही चालेल, पण पाऊण वाटी गूळ पुरेसा आहे. कढई ठेवली आहे, कढईत आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकायचं, हा चव आणि सुगंध भारी येतो सारणाला. आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात टाकायचं हे ओलं खोबरं. आपल्याला काय गूळ वगैरे वितळवून घ्यायचं नाही, हा ही पद्धत मी दाखवते ना ती एकदम सोपी आहे. आणि गूळ गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. या खोबऱ्यामध्ये ना आपल्याला गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. आपण ना गॅसचा अंदाज घ्यायचा, गूळ जर वितळत नसेल ना तर गॅस थोडा वाढवायचा, पण सारण ना अजिबात करपता कामा नये, छान मस्त असं रसरशीत व्हायला पाहिजे. गूळ बघा वितळायला सुरुवात झाली आहे. असा बारीकच करून घ्यायचा म्हणजे लगेच वितळतो. आणि गूळ पण ना आपल्याला काळा थोडासा चॉकलेटी असा रंगाचा घ्यायचा, म्हणजे सारणाला रंग खूप सुंदर येतो, दिसायला खूप मस्त दिसतं. म्हणजे तांदळाचा पांढरा शुभ्र रंग आणि त्यातला आतलं असं मस्त चॉकलेट रंगाचं सारण एकदम भारी दिसते हा पातोळी आणि खायला चविष्ट लागते. गूळ बघा पूर्णपणे असा खोबऱ्यात वितळलाय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे वेलची पावडर, सुगंध अगदी मस्त आणि चव पण भारी, आणि जायफळ पावडर परतवून घेऊया. आणि पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे सारण ना चांगलं असं परतवून घ्यायचंय. मस्त असं रसरशीत सारण बघा तयार झालंय. असं आपल्याला करून घ्यायचा. जर गूळ वितळून जर पाणी राहिलं असेल ना सारणात, बघा आता पाणी नाही राहिलंय, पूर्ण सुक्कं केलंय, तसंच तुम्ही करून घ्यायचंय. अजिबात आपल्याला ह्याच्यात पाणी नाही ठेवायचंय गुळाचं. तुम्ही जर पाणी ठेवलात ना आणि जर पातोळ्यात ते भरलात तर पातोळी खाताना ना तर गुळाचं पाणी असं बाहेर येतं, म्हणून आपल्याला असं थोडं सुक्कं रसरशीत करून घ्यायचंय. मस्त असं मी सारण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण पातोळ्यासाठी लागणार हे पीठ आहे ना ते केनून घेऊया. त्यासाठी तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं, हे बघा ह्या वाटीने मी तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं. आपल्याला ह्याच वाटीने 1 वाटी पाणी लागणार आहे.
हे पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हा लागलं ना पीठ मळायला पाणी, थोडं थंड पाणी हाताने घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तसं करायचं म्हणजे एकदम सोपं पडतं. म्हणजे काही वेळेला बघा तांदूळ नवीन असतो, जुना असतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण नाही कमी जास्त होऊ शकतं. पण मी आज तुम्हाला जे प्रमाण सांगते ना या प्रमाणामध्ये अगदी नवशिका पण सोप्या पद्धतीने झटपट हे पातोळ्या तयार करू शकतो. म्हणजे खूप असं पीठ पातळ पण होत नाही, खूप असं घट्ट कडक पण होत नाही, एकदम परफेक्ट असं मळण्यासारखं, म्हणजे मळण्याची कन्सिस्टन्सी त्याला येते. हे बघा एक वाटी पाणी घ्यायचंय. तुम्ही वाटी घ्या, पेला घ्या तरीही चालेल, पण त्याच वाटीनं असं मोजून घ्यायचं. ह्या पाण्यात आपल्याला टाकायचं चवीनुसार मीठ, म्हणजे वरचं जे आवरण आहे ना तांदळाचं त्याचं अळणी लागता कामा नये म्हणून मीठ टाकायला तुम्ही विसरू नका. आणि तूप, इथे मी एक छोटा चमचा तूप घेतलंय. असं तूप आपल्याला ह्याच्यात टाकायचंच आहे. हा सुगंध खूप भारी येतो पिठाला. मग जास्त पण तूप टाकू नका, म्हणजे काही वेळेला बघा पारी चिकटत नाही, त्या पिठाला चिकटपणा येत नाही, म्हणून एक छोटा चमचा तूप टाकायचं. आणि पाण्याला आता आपण उकळ काढून घेऊया. पाण्याला उकळ येते तोपर्यंत तुम्हाला सांगते तांदळाचं पीठ कुठचं घ्यायचं, म्हणजे आपण जो घरात भात खातो ना त्या तांदळाचं पीठ केला तरीही चालेल, किंवा रेशन तांदळाचं जरी पीठ केलात ना तरीही चालेल, मस्त पातोळ्या तयार होतात. पाण्याला बघा उकळ आलेली आहे, गॅस आपल्याला थोडा कमी करायचा आहे आणि ह्यामध्ये आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. एका हातात चमचा घ्यायचा, एका हातात असं पीठ घ्यायचं आणि असं टाकत टाकत ढवळायचं आपल्याला. बघा गॅस कमीच करून आपल्याला हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. बघा मस्त अशी उकड तयार होते ना, पातळ पण होत नाही, जास्त घट्ट पण होत नाही, एकदम परफेक्ट झाली आहे. व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलंय बघा. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. मग त्या वाफेवरनं आतलं पीठ छान थोडं शिजेल. गॅस बंद करून 5 मिनिटं झाकण ठेवूया फक्त. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला हे पीठ आहे ना एका परातीत काढून घ्यायचंय. एकदम थोडी आपल्याला ही थंड करून घ्यायची, जास्त पण थंड करायची नाही हा, हलका त्याला गरम पण हवा, पण जरा ही थोडी वाफ वरची शांत होऊ दे, मग आपण ते चांगलं मळूया. पिठावरची बघा थोडी वाफ अशी शांत झालेली आहे. आता आपल्याला हे मळून घ्यायचंय. मी आता डायरेक्ट हाताने मळते, पण जर तुम्हाला जर गरम सवय नसेल ना तर असा पेला घ्यायचा आणि पेलाने रगडलात ना पीठ तरीही चालेल सुरुवातीला थोडं, नंतर मग हाताने मळायचं. चांगलं असं आपल्याला हे मळून घ्यायचंय. असं मळताना ना आपल्याला थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. हे बघा असा फक्त ओला करायचा आणि परत मळून घ्यायचं चांगलं. मस्त असं आपल्याला हे मळून घ्यायचा, अजिबात ह्या गुठळ्यात ठेवायच्या नाही. जर तुमच्या झाल्या असतील चुकून तर मळताना ठेवू नका फक्त. पण मी उकड करतानाच बघा अजिबात त्याच्या गुठळ्या तयार झाल्या नव्हत्या.
पीठ आपल्याला ना असं थोडं थोडं करून चांगलं असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे चांगलं मळाल ना तेवढी पातोळी पण छान अशी थापली जाते आणि थापताना कडाशा फुटत नाहीत, म्हणून मळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला बघा असं एवढं मऊ मळायचं, असं मऊ मळलात ना की पातोळी छान अशी आपल्याला थापता येते. जर कडक मळलात ना तशी पटकन थापली जात नाही, थापायला जरा वेळ लागतो. पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हाताला एकदम थोडंसं तूप लावायचंय, हे बघा असं. आणि आपल्याला ह्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हळदीचं पान तुम्ही किती मोठं छोटं घेतलंय ना त्या अंदाजानं असे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा साधारण असं एवढा लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा. सगळे गोळे मी असेच तयार करून घेते. गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पातोळी थापून घेऊया. एक मोठा हळदीचं पान ना मी मधोमध असं कापून घेतलंय, म्हणजे असे दोन होतात तयार. असं आपल्याला थोडंसं ना पानाला पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे पीठ ना थापताना असं चिकटत नाही. आणि गोळा घ्यायचा आणि गोळा पण ना आपल्याला असं थापून घ्यायचा आहे. जर हे थापताना हाताला चिकटत असेलच ना तर थोडंसं आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे. असं आपल्याला हे पीठ आहे ना थापून घ्यायचंय बघा. जास्त पातळ पण नाही थापायचं, जास्त जाड पण नाही थापायचं. हे बघा असं एवढं मध्यम थापायचं, म्हणजे खायला मग पातळी ना चांगली वाटते. आणि मध्ये मध्ये आपल्याला असं सारण भरायचंय. जर तुम्ही पान असं मोठं घेतलं असाल ना सारण थोडं जास्त भरायचं, जर पान असं छोटं घेतलं असेल ना तर एवढंसं सारण भरायचं. आणि असं पान धरायचंय आणि आपल्याला ही पातोळी ना अशी मिटवून घ्यायची बघा. सारण हातान म्हणजे अंगठ्यानं असं आत ढकलायचं आणि आपल्याला ही अशी मिटवून घ्यायची. हे बघा कडा आहेत ना सहज आपल्याला अशा दाबता येतात बघा, अशा चिकटवून घ्यायच्या. एकदम सोपी आहे बघा, काय कठीण नाही. अशी व्यवस्थित आपल्याला ही मिटवून घ्यायची आहे. झाली पातोळी थापून आणि ही भरून अशी तयार आहे हळदीच्या पानात. सारण असं भरून घेऊया. असं एवढं आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. एकदम पण कमी भरू नका, असं एवढं भरा म्हणजे पातोळी ना एक खाली ना तरी अशी खाल्ल्यासारखी वाटते. आणि अशी आपल्याला ही मिटवून घ्यायची आहे बघा. असं अंगठ्यांना सारण असं आत ढकलायचं आणि अशी आपल्याला ही मिटवून घ्यायची आहे.
ही देखील पातोळी मी तयार करून घेतली. तर अशाच सगळ्या मी पातोळ्या पानं तशा भरून घेते. सर्व पातोळ्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पातोळ्यांना वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी अशी एक चाळण घेतली आहे बघा. चाळणीमध्ये आपण हे वाफवून घ्यायचे. चाळण टोपात ठेवायची, वरतून झाकण ठेवायचे, छान अशा वाफतात. तुम्ही मोदक पात्रात ठेवलात ना तरीही चालेल. एक एक अशा पातोळ्यांना आपल्याला अशा लावून घ्यायच्या आहेत. एका टोपात मी असं पाणी उकळत ठेवलेलं आणि पाण्याला पण बघा अशी उकळ आली आहे. पाण्याला उकळ आली ना की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि ह्याच्यावरती चाळण ठेवायची आहे. हे बघा टोप पण असा बघायचा की चाळण ना अशी वरच्यावर त्यामध्ये व्यवस्थित बसेल, अशी खाली जाणार नाही टोपात, अशी व्यवस्थित चाळण ना बसली पाहिजे. गॅस मीडियम करायचा आहे. ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. झाकण पण ना असं व्यवस्थित पॅक ठेवायचं, वाफ बाहेर जाता कामा नये. आणि 15 मिनिटं आपल्याला पातोळ्या छान अशा वाफवून घ्यायच्या, शिजवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पातोळ्या बघूया. बघा मस्त अशा गरमागरम पातोळ्या तयार झालेल्या आहेत. हळदीच्या पानांचा इतका भारी सुगंध येतोय ना, त्या सुवासानेच ना या पातोळ्याची चव वाढते. हा मस्त लागतात खायला. आणि तयार झाल्या ओळखायच्या कशा माहिती आहेत, वरची पानं बघा अशी काळी झालेली आहेत. आणि जर आपण या पिठाला असा हात लावून बघायचा, ओलसर असं पीठ लागत नाहीये, खाण्यासाठी तयार आहेत. आता मी गॅस बंद करते, ही चाळण काढून ठेवते आणि थोडी आपल्याला वाफ नाही शांत करून घ्यायची आहे, थोड्या थंड करून घ्यायच्या आहेत. पातोळ्या थोड्या थंड झालेल्या आहेत. किती भारी झाल्यात बघा, तुम्हाला एक ओपन करून दाखवते. एकदम मस्त झाल्यात पातोळ्या. पूर्ण थंड झालं ना की पान पण बघा हे असं आपोआप निघतं. गरम गरम असताना काढू नका, थंड झाल्यावरच काढा. पान पण सगळं असं व्यवस्थित निघतं. आणि खायला देताना पातोळी अशी पानासकटच द्यायची, म्हणजे खायला ना भारी वाटते. किती मस्त झाली आहे बघा, पांढरा शुभ्र पीठ आणि आतमध्ये एकदम रसरशीत असं सारण, एकदम मस्त झाली आहे. एकदम भारी लागतात चवीला, मस्त असे रसरशीत झालेल्या आहेत पातोळ्या. जशा मी तुम्हाला दाखवल्या तशा तशा तुम्ही या नागपंचमीला बनवून बघा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि तुमच्या पातोळ्या कशा झाल्या हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Thank you. तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.